नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon IAS अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण rajyaseva 2025 मुख्य परीक्षेच्या अनुषंगानं जे नवीन टॉपिक्स सिलेबसमध्ये ऍड झालेले आहे त्या संदर्भात इथं आपण माहिती घेणार आहोत. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथं आंतरराष्ट्रीय संबंध हा जो एक नवीन टॉपिक तुमच्या सिलेबसमध्ये ऍड झालेला आहे याचा अभ्यास कसा करावा, Roadmap कसा असला पाहिजे, strategy कशी असली पाहिजे आणि आता येणाऱ्या मुख्य परीक्षेसाठी कमी कालावधी उरलेला आहे तर या कमी कालावधीमध्ये कोणते मुख्य टॉपिक तुम्हाला याचे अभ्यास करायला पाहिजे आणि strategy कशी असली पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की वेटेज काय. आता बघा, परत परत आम्ही सांगतोय तुम्हाला, याआधी देखील विविध सब्जेक्टचं मार्गदर्शन किंवा Roadmap strategy ऑलरेडी आम्ही व्हिडिओज टाकलेले आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्यामध्ये देखील आमची सुरुवात असते की या टॉपिकला घेऊन यूपीएससी मध्ये प्रश्न किती विचारले जातात, त्या अनुषंगाने आपण अनुमान लावू शकतो की आंतरराष्ट्रीय संबंधावर देखील किती प्रश्न MPSC पेपरमध्ये विचारले जाऊ शकतात. तर त्यामध्ये इथं बघायला गेलं विद्यार्थी मित्रांनो तो प्रामुख्याने तुम्हाला बघायला मिळेल इथे 2017 पासून 2024 पर्यंतचे ज्या प्रश्नांची आकडेवारी आहे त्याच्यामध्ये जीएस पेपर 2 मध्ये आंतरराष्ट्रीय संबंधावर किती प्रश्न विचारले याचं एक आकडेवारी दिलेली आहे. तर तुम्हाला आढळून येईल जवळपास ऍव्हरेज हा 4चा आहे. म्हणजे जीएस पेपर 2 मध्ये जे 20 प्रश्न विचारले जातात त्या 20 प्रश्नांमधून 4 प्रश्न हे आंतरराष्ट्रीय संबंधाचे असतात. आणि यामध्ये देखील थोडं अजून सब क्लासिफिकेशन जर आपण केलं तर तुम्हाला माहित असतात की काही प्रश्न 10 मार्कांचे असतात आणि काही प्रश्न 15 मार्कांचे असतात. तर या 4 पैकी 2 प्रश्न जे असतात ते विचारले जातात 10 मार्कांसाठी, म्हणजे त्याचं उत्तर तुम्हाला 150 शब्दात लिहायचं असते. आणि उरलेले जे 2 प्रश्न आहे ते विचारले जातात 15 मार्कांसाठी, म्हणजे त्यांचं उत्तर तुम्हाला 250 शब्दांत लिहायचं असते. तर असा पॅटर्न 2017 पासून 2024 पर्यंत ऍव्हरेजली 4 ते 5 प्रश्न तिथे विचारल्या जात आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे याचं जर आपण मार्कांमध्ये कन्व्हर्जन केलं तर जवळपास 50 ते 60 मार्कांसाठी आंतरराष्ट्रीय संबंधावर यूपीएससी मध्ये 2017 पासून प्रश्न विचारले जात आहेत. आणि हे दर्शवतं की हा सब्जेक्ट असा आहे की याला डावलून चालणार नाही, तुम्हाला याचा देखील योग्य पद्धतीनं आणि संक्षिप्त रूपात इथं अभ्यास करायला आवश्यक आहे, जेणेकरून तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे. तर त्या अनुषंगानं हे वेटेज आहे थोडं, तर इथून तुम्हाला कळून येईल की जवळपास 4 ते 5 प्रश्न तुम्हाला MPSC पेपरमध्ये देखील विचारण्याची दाट शक्यता तिथं आयोगामार्फत असणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की सर हे 4-5 प्रश्नच आहे पण याचं वेटेजवर काय इम्पॅक्ट होणार, पण हे लक्षात ठेवा एक एक मार्कांनी आपली पोस्ट राहते, तर ती पोस्ट राहू नये म्हणून हे जे नवीन सब्जेक्ट तिथे ऍड झालेले आहे, जसं जीएस पेपर 1 मध्ये इंडियन सोसायटी हा नवीन सब्जेक्ट ऍड झालेला आहे, जीएस पेपर 2 मध्ये Social Justice आणि इंटरनॅशनल रिलेशन हे ऍड झालेलं आहे, जीएस पेपर 3 मध्ये आपण internal security and disaster management हे नवीन विषय आणि जीएस पेपर 4 अख्खा पेपरचा पेपरच त्यांनी नवीन टाकलेला आहे. याचा अभ्यास करणं फार महत्वपूर्ण झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण जो कोणी विद्यार्थी या सब्जेक्टचा पूर्ण अभ्यास करेल तोच या परीक्षेमध्ये तिथे पास होणार आहे आणि डेफिनेट याच्यावरच पूर्ण त्याचा खेळ अवलंबून आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूया सिलेबस काय आहे. ठीक आहे, कोणत्याही सब्जेक्टचा अभ्यास करताना पहिले सिलेबस बघावा आणि सिलेबसच्या अनुषंगानं आपल्याला कोणत्या गोष्टी महत्वाच्या करायच्या आणि कोणत्या गोष्टी प्रायोरिटीवर करायच्या आहे हे आपल्याला कळून येईल. तर पहिले बघा, सर्वात महत्वाचा टॉपिक तुम्हाला आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये कोणता असेल तो आहे भारत आणि भारताचे शेजारील राष्ट्रांसोबत संबंध, ज्याला इंडिया अँड it's neighbourhood म्हणतात. तर भारत आणि शेजारील राष्ट्र यांचे संबंध म्हणजे बघा, इव्हन आमचं प्रेडिक्शन देखील असं आहे की जास्त करून mpsc राज्यसेवेमध्ये तुम्हाला जे प्रश्न पडतील ते भारत आणि भारताच्या शेजारील राष्ट्रांवरच तिथे तुम्हाला विचारण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे काय, तर प्रामुख्यानं तुम्हाला सर्वात जास्त वेटेज याच्यामध्ये द्यायचं आहे ते भारत आणि भारताचे शेजारील राष्ट्रांचे संबंध कसे आहेत, त्याचा ऐतिहासिक पार्श्वभूमी काय होती आणि सद्य परिस्थितीत संबंध कसे आहे याची थोडं थोडं तुम्हाला भरभरून कल्पना असलेली आवश्यक आहे. कारण जर प्रश्न विचारला तर तुम्ही तिथे उत्तर लिहू शकले पाहिजे. उदाहरणार्थ भारताचे नेपाळ सोबतचे संबंध कसे आहेत, कारण तुम्हाला माहित आहे की नेपाळमध्ये रिसेंटली जेनझीचा खूप मोठा प्रोटेस्ट झाला, तर त्या अनुषंगाने भारताची भूमिका कशी राहिलेली आहे यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर दुसरा जो टॉपिक आहे सिलेबसचा तो आहे द्विपक्षीय, म्हणजे ज्याला बायलॅटरल रिलेशन म्हणतो. दोन राष्ट्रांमध्ये भारताचे चायना सोबतचे संबंध कसे आहे, भारताचे अमेरिकेसोबतचे संबंध कसे आहे, याला द्विपक्षीय संबंध म्हणतात. त्यानंतर प्रादेशिक व जागतिक गट. आता हे बघा, याला जे गट असतात त्याला रिजनल ग्रुपिंग म्हणतात, जे प्रादेशिक गट असतात त्याला रिजनल ग्रुपिंग म्हणतात आणि जागतिक गट जे असतात त्याला ग्लोबल ग्रुपिंग म्हणतात. आता याच्यामध्ये प्रादेशिक गटाचा जर विचार करायला गेलो आपण तर दक्षिण आशिया जेव्हा येतो किंवा साऊथ एशियाचा जेव्हा विचार करतो तर तुम्हाला माहित असेल सार्क बद्दल, South Asian Association of Regional Cooperation. तर ही सार्क जी संघटना आहे विद्यार्थी मित्रांनो, यामधील जे काही सदस्य राष्ट्र आहे ते दक्षिण आशियामध्ये तिथे प्रस्थापित आहे. म्हणून अशा संघटना ज्या स्पेसिफिक भौगोलिक सीमांपुरता मर्यादित असतात किंवा भौगोलिक भागांपुरता मर्यादित असतात, अशा संघटनांना, अशा गटांना प्रादेशिक संघटना म्हटलं जातं किंवा ज्याला इंग्रजीमध्ये आपण रिजनल ऑर्गनायझेशन देखील म्हणतो. त्यानंतर दुसरं असतं जागतिक गट. आता जागतिक गट म्हणजे ग्लोबल ऑर्गनायझेशन किंवा ग्लोबल संस्था. त्यामध्ये जर उल्लेख करायला गेलं तर तुम्हाला G20 माहित असेल किंवा G7 माहित असेल. तर हे जे गट आहे याला जागतिक गट म्हणतात, कारण याचा जो प्रभाव असतो किंवा याचा जे भौगोलिक सीमा असते ती संपूर्ण जगामध्ये पसरलेली असते किंवा जगाच्या विविध भागातनं या स्पेसिफिक ग्रुपिंगचे सदस्य असतात, म्हणून यांना जागतिक गट म्हणतात. ते देखील आपल्याला अभ्यासायचे. आणि भारताचा समावेश असणारे आणि किंवा भारताच्या हितसंबंधाला बाधा पोहोचवणारे करारनामे, म्हणजे ज्या काही अग्रीमेंट्स होतात, ट्रिटीज होतात जिथे भारत सहभागी आहे किंवा भारत सहभागी नाही आहे, अशा ज्या काही अग्रीमेंट्स आहेत त्याचा भारतावर काय परिणाम होऊन आला हे देखील आपल्याला तिथे वाचायचं आहे. उदाहरणार्थ बघायला गेलं तर तुम्हाला माहित असेल COP 30.
रिसेंटली झाली बेलेम ब्राझीलमध्ये. तर ही COP30 जी आहे ही आता एन्व्हायरमेंटल परिषद आहे, म्हणजे पर्यावरणीय परिषद आहे, जे अर्थ समिट 1992 मध्ये झालं होतं त्याच्याच कंटेक्स्टमध्ये ही त्याची एक गव्हर्निंग बॉडी आहे. तर याची जी मीटिंग झाली यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारला तिथं जाऊ शकतो. ठीक आहे, आता हे दोन जे टॉपिक्स आहे हे दोन टॉपिक फार महत्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पुढे बघूया, आता तिसरा टॉपिक बघूया सिलेबसचा, विकसित व विकसनशील देशांच्या धोरणांचा व राजकारणाच्या भारताच्या हितसंबंधावर आणि भारतीय भांडवलदारावर होणारा परिणाम. आता बघा, विशेष करून यामध्ये दोन प्रकारच्या देशांचा उल्लेख केलेला आहे, एक आहे विकसित देश आणि दुसरे आहे विकसनशील देश. आता हे बघा, तुम्हाला माहित असेल विद्यार्थी मित्रांनो की डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर टॅरिफ लावलाय. भारतावरच नव्हे तर जगातील विविध राष्ट्रांवर त्यांनी टॅरिफ लावलाय आणि भारतावरती त्यांनी जे टॅरिफ लावलेलं आहे ते थोडं जास्त लावलंय. जास्त लावण्याचं कारण काय आहे, तर आपण रशियाकडनं तेल खरेदी करत होतो आणि आपण रशियाकडनं जी तेल खरेदी करतोय ती थांबवावी म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक भारतावर टॅरिफ जास्त लावलं. तर ही जे टॅरिफ लावलं, आता याचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर कशा पद्धतीनं परिणाम होतोय हे तुम्हाला या टॉपिकमध्ये अभ्यासायचं आहे. त्याच पद्धतीनं विविध जे काही अग्रीमेंट्स होतात त्याच्या भारतावर कसा निगेटिव्ह इम्पॅक्ट होतोय हे देखील तुम्हाला त्याचा अभ्यास करायचा आहे. जसं बांगलादेशमध्येच आपण उदाहरण घेतो तर कालचाच निर्णय आलेला आहे, बांगलादेशमध्ये एका कोर्टानं शेख हसीना यांना मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावली आहे, तर त्याचा कसा इम्पॅक्ट होईल, म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे अभ्यासायच्या आहे. त्यानंतर देशांतरित जनसमूह, ज्याला इंडियन डायस्पोरा किंवा प्रवासी भारतीय आपण म्हणतो, याचा देखील तुम्हाला अभ्यास करायचा आहे की इंडियन डायस्पोराचं महत्व काय आहे. आणि स्पेसिफिकली आपण बघायला गेलं तर आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमेरिकेमध्ये एक शो झाला होता हाऊडी मोदी म्हणून, जिथे डोनाल्ड ट्रम्प आणि नरेंद्र मोदी हे एका स्टेजवर आलेले होते. तर अशा पद्धतीनं इंडियन डायस्पोरा किंवा भारतीय लोक जे तिथे काम करायला जातात तर त्यांचं महत्व काय आहे भारत आणि अमेरिका संबंधामध्ये. अशाच पद्धतीनं विविध जगातील विविध भागात जिथे कोणी भारतीय लोक तिथे स्थायिक झालेले आहेत तिथल्या फॉरेन पॉलिसीमध्ये किंवा भारतासोबतच्या संबंधामध्ये त्यांचं योगदान काय आहे हे देखील आपल्याला अभ्यासायचं आहे. उदाहरणार्थ तर तुम्ही वेस्ट एशियाबद्दल बघितलं, पश्चिम आशियामध्ये, तर पश्चिम आशियामध्ये जवळपास 9 मिलियन भारतीय तिथे काम करतात. 9 मिलियन म्हणजे 90 लाख भारतीय काम करतात विद्यार्थी मित्रांनो. तर भारताच्या दृष्टिकोनातून पश्चिम आशियामध्ये स्टेबिलिटी असणं फार आवश्यक आहे. म्हणजे जर तिथं अस्थिरता आली तर हे जे 90 लाख भारतीय आहे हे पळून भारतामध्ये येतील आणि भारतावर अजून त्याचा ओझा वाढेल, कारण हे लोक तिथं प्रामुख्यानं कशाला जातात, रोजगारासाठी जातात. आणि जर त्यांचा रोजगार गेला तर भारतामध्ये येतील आणि भारतामध्ये तेवढ्या रोजगाराच्या संधी सध्या परिस्थितीत अवेलेबल नाही, म्हणजे भारतावर त्याचा निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो. आणि हे जे काही भारतीय विद्यार्थी मित्रांनो परदेशात जातात, कमवतात, याच्यातला बराचसा पैसा हे भारतामध्ये वापस पाठवतात, ज्याला म्हणतात रेमिटन्सेस. हे रेमिटन्सेसच्या बाबतीत देखील भारत पहिल्या क्रमांकावर आहे, म्हणून इंडियन डायस्पोराचं महत्व दिवसांगणिक वाढत आहे, हे देखील आपल्याला योग्य पद्धतीने अभ्यासायचं आहे. त्यानंतर महत्वाच्या आंतरराष्ट्रीय संस्था, इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन ज्याच्या युनायटेड नेशन कशी काम करते, स्ट्रक्चर कसं आहे, गव्हर्निंग बॉडी कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी, अभिकरणे, मंच, त्यांची रचना व जनादेश, जसं इंटरनॅशनल मॉनिटरी फोरम IMF त्याला म्हणतो, इंटरनॅशनल मॉनिटरी फोरम झालं किंवा वर्ल्ड बँक झालं, या संस्था कशा काम करतात हे देखील तुम्हाला तिथे त्याचा संक्षिप्त रूपात आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि आता ज्या नवीन संस्था जसं न्यू डेव्हलपमेंट बँक, ब्रिक्स अंतर्गत न्यू डेव्हलपमेंट बँकची निर्मिती करण्यात आलेली आहे, AIIB Asian infrastructure investment bank, अशा ज्या काही नवीन बँक आता येत आहेत आणि ज्या वेस्टर्न कंट्रीजच्या डॉमिनन्सला चॅलेंज करत आहे त्यावर देखील आता इथे आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर हा झाला विद्यार्थी मित्रांनो पूर्ण इथे एक सिलेबस. या सिलेबस मधून आता बघा जी येणारी परीक्षा आहे ही परीक्षा आता मोजके काही महिन्यांवर आहे, तर अशा परिस्थितीत पूर्णच्या पूर्ण आपण प्रत्येक टॉपिक किंवा प्रत्येक संस्थेबद्दल आपण माहिती घेत बसलो तर आपल्याला वेळ पुरणार नाही आणि कमी वेळेत योग्य पद्धतीने अभ्यास कसा करायचा याचं नियोजनच आजच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये विशेष करून बघायला गेलं तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की जास्त करून प्रश्न विचारण्याची प्रोबॅबिलिटी तुम्हाला MPSC आयोगामार्फत राहणार आहे भारत आणि भारताच्या शेजारील राष्ट्रांसोबत असलेल्या संबंधावर. यामध्ये प्रामुख्याने आयोगाचा फोकस असणार आहे पाकिस्तानवर, ठीक आहे, त्यानंतर बांगलादेशवर असणार आहे, नेपाळवर असणार आहे. रिसेंटली भारताचे प्रधानमंत्री भूतानच्या दौऱ्यावर गेले होते, तिथले जे माजी राजे होते त्यांच्या वाढदिवसानिमित्त, तर त्याच्यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे भारताचे रिसेंटली जे काही घडामोडी झालेल्या आहेत त्यांच्या भारताच्या शेजारील राष्ट्रांसोबत त्यावर प्रामुख्याने तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतात. आता बघा नेपाळ झालं, भूतान झालं, म्यानमार, बांगलादेश, श्रीलंका, मालदीव, चीन, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान. तर भारत आणि भारताच्या शेजारील राष्ट्रांच्या संबंधाचा जेव्हाही उल्लेख होतो तेव्हा भारताच्या शेजारील राष्ट्रांचा सोबतचे भारताचे संबंध कसे आहेत याचा तुम्हाला अभ्यास सखोलवर करायचा आहे, कारण there is high probability की तुम्हाला प्रश्न यावरच विचारले जातील. जसं उदाहरणार्थ इथं नेपाळचं जर बघायला गेलं तर विद्यार्थी मित्रांनो आताच मी सांगितलं जेनझीचा प्रोटेस्ट झाला तर त्यामध्ये भारताची भूमिका काय किंवा भारतावर त्याचा इम्पॅक्ट काय हे देखील विचारलं जाऊ शकतं. भूतान तर रिसेंटली आपले भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी तिथे दौऱ्यावर गेले होते, तर त्यामुळे भूतान संदर्भात देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारताचे भूतानसोबतचे संबंध कसे असले आहेत, काय त्याची पार्श्वभूमी आहे या सगळ्या बाबतीत. म्यानमार यासोबत देखील भारताचे संबंध कसे आहे. बांगलादेशमध्ये जसं मी सांगितलं तुम्हाला की शेख हसीना त्यांच्यावर त्यांना आता मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावण्यात आली तिथल्या न्यायालयानं, तर त्यामुळे सुद्धा आता भारत बांगलादेशी जे काही रिलेशन आहे ते परत चर्चेमध्ये आलेले आहे. त्यानंतर श्रीलंका, मालदीव आणि चीन, तर विशेष करून चीन आणि पाकिस्तान हे दोन देश जे आहे विद्यार्थी मित्रांनो, या दोन देशांसोबतचे भारतासोबतचे असलेले संबंध यावर तर डेफिनेटली एखादा प्रश्न तिथे विचारला जाऊ शकतो, कारण तुम्हाला माहित आहे की पाकिस्तान सोबत आपण रिसेंटली ऑपरेशन सिंदूर आपण लॉन्च केलं होतं, एक प्रकारचं छोटं युद्धच झालेलं होतं. तर त्यामध्ये पाकिस्तानच्या कंटेक्स्टमध्ये तुम्हाला थोडे स्टॅटिक पोर्शनवर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतात आणि काही डायनामिक पोर्शनवर देखील प्रश्न विचारल्या जाऊ शकतात. पण हे बघा जास्त करून माझं अनुमान असं आहे की तुम्हाला जे प्रश्न पडतील ते थोडे स्टॅटिक जास्त पडतील, ठीक आहे, डायनामिक थोडे कमी असतील. म्हणजे उदाहरणार्थ जर भारत पाकिस्तानच्या संबंधावर जर प्रश्न विचारायला झाला तर तुम्हाला कदाचित तरी सिंधू जल कराराबद्दल तिथे विचारला जाऊ शकतो, मग त्याबद्दल तुम्हाला माहिती असायला पाहिजे. किंवा भारत आणि पाकिस्तानचे वाद कोणत्या कोणत्या विषयाला घेऊन आहे, जसं सियाचीन ग्लेशियरला घेऊन वाद आहे, सर क्रिकला घेऊन वाद आहे, बॉर्डरला घेऊन वाद आहे, तर हे जे काही विषय यावर असे स्टॅटिक प्रश्न तुम्हाला पडू शकतात. सेम तुम्हाला चीन सोबतचे देखील भारताचे वाद कोणत्या विषयाला घेऊन आहे हे देखील तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. तर अशा पद्धतीनं तुम्हाला भारत आणि शेजारील राष्ट्रांसंदर्भातचे जे टॉपिक्स आहेत तर हे तुम्हाला हा चांगल्याने अभ्यास करायचा आहे. आणि प्रत्येक राष्ट्रांचा अभ्यास करताना तुम्हाला तीन गोष्टी पाहायच्या की भारताचे या राष्ट्रांसोबतचे संबंध याला ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे, म्हणजे 1947च्या पहिले भारत आणि या रिजनचे संबंध कसे राहिले, 1947 नंतर जे भारतासोबतचे संबंध या देशांसोबतचे कसे राहिलेले आहेत आणि सद्य परिस्थितीत वर्तमान संबंध कसे आहेत, या तीन पार्श्वभूमी तुम्हाला प्रत्येक देशासोबत भारताच्या कंटेक्स्टमध्ये तुम्हाला तिथे अभ्यास करायचा आहे. यामध्ये विशेष करून लक्षात ठेवा, ऐतिहासिक पार्श्वभूमीला एवढं वेटेज तुम्हाला आता द्यायचं नाहीये, कारण जर आपण युपीएससीचा देखील विचार केला तर ऐतिहासिक पार्श्वभूमीवर प्रश्न जास्त विचारला जात नाहीये, पण जास्त करून तुम्हाला 1947 नंतरचे संबंध भारताच्या या राष्ट्रांसोबत काय आहे याची वरवरून माहिती असली पाहिजे आणि वर्तमान संबंधाचं तुम्हाला डिटेलमध्ये तिथे एक्सप्लेनेशन किंवा एलॅबोरेशन तुम्हाला माहित असलं पाहिजे, ज्याला आपण करंट अफेअर्स म्हणतो. म्हणजे बघा, आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास करताना विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दोन बाबी नमूद करायच्या आहे. एक तर तुम्हाला स्टॅटिक गोष्टी थोड्या प्रमाणात माहित असायला पाहिजे आणि काही गोष्टी डायनामिक्स आहेत, म्हणजे ज्या सतत बदलत असतात, ज्या करंट अफेअर मध्ये ज्या काही घडामोडी चालू आहे त्या संदर्भात देखील थोडा आयडिया तुम्हाला तिथे असायला पाहिजे की जेणेकरून तुम्हाला टॉपिक जर दोघांमधला विचारला तुम्ही योग्य पद्धतीनं तिथं उत्तर लेखन करू शकले पाहिजे. आणि आपण आपल्या कोर्समध्ये देखील या सगळ्या बाबींचा तिथं समावेश करणार आहोत की त्यामध्ये स्टॅटिकचा सुद्धा इन्व्हॉल्वमेंट असेल आणि डायनामिक गोष्टी ज्या आतापर्यंत झालेल्या आहे या एका वर्षामध्ये त्या देखील आपण तिथे तुम्हाला सांगणार आहोत की जेणेकरून तुम्हाला जर प्रश्न विचारला तर तुम्ही योग्य पद्धतीनं त्याचं उत्तर लिहू शकले पाहिजे. त्यानंतर बघा, द्विपक्षीय, प्रादेशिक व जागतिक गट. द्विपक्षीय म्हणजे बायलॅटरल रिलेशन, जसं भारताचे रशियासोबतचे संबंध कसे आहे, म्हणजे ज्या काही एक म्हणू शकतो ग्रेट पॉवर्स आहे, ठीक आहे, त्या ग्रेट पॉवर सोबत भारताचे संबंध कसे आहेत, त्यामध्ये भारत चायना झालं, भारत रशिया झालं, भारत अमेरिका झालं, भारत जपान झालं, तर हे मोठे मोठे जे देश आहेत यांचे भारतासोबतचे संबंध कसे आहे, पार्श्वभूमी कशी राहिली आहे आणि सद्य परिस्थितीत स्कोप काय आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला तिथे अभ्यासायची आहे. त्यावर देखील एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामध्ये प्रामुख्याने भारत रशियावर तुम्हाला विचारलं जाण्याची दाट शक्यता आहे, कारण भारत रशिया चर्चेत आहेत, कारण ट्रम्पनं जे टॅरिफ लावलं होतं ते कशाला लावलं होतं, कारण आपण रशियाकडनं तेल आयात करत होतो, त्यामुळे टॅरिफ त्यांनी आपल्यावर लादलेलं आहे. आता यामध्ये बघा, ज्या प्रादेशिक संघटना किंवा जागतिक संघटना आहे, तर पहिले प्रादेशिक संघटना आपण जॉग्राफिकल एरिया वाईज आपण बघूया. त्यामध्ये पहिले सुरुवात करूया दक्षिण पूर्व आशिया, साऊथ ईस्ट एशिया किंवा ईस्ट एशिया आणि इंडो पॅसिफिक या रिजनचा जर आपण उल्लेख करतो तर यामध्ये ज्या संघटना आहेत ज्याबद्दल तुम्हाला माहिती असली पाहिजे, एक तर आहे आसियान, ठीक आहे. साऊथ ईस्ट एशियाची जे रिजनल ऑर्गनायझेशन आहे किंवा प्रादेशिक संघटना आहे ती आहे ASEAN, Association of South East Asian Nation. त्यानंतर ईस्ट एशिया समिट किंवा ज्याला पूर्व आशियाई शिखर परिषद म्हणतात, याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती घ्यायची आहे. त्यानंतर दोन ज्या संस्था आहेत ज्या चर्चेत नसतात पण आहे प्रादेशिक संघटना आहे त्यामध्ये एक बिमस्टेक आहे, दुसरा आहे मेकॉंग गंगा कोऑपरेशन. या एवढ्या ऍक्टिव्ह नाही आहे, याबद्दल थोडं कमी वाचलं तरी चालतं, पण आसियान आणि पूर्व आशियाई शिखर परिषद याबद्दल थोडी माहिती आपल्याला घ्यावी लागेल. त्यानंतर इंडो पॅसिफिकचा जर उल्लेख केला म्हणजे इंडियन ओशन पासून सुरू होतो आणि पॅसिफिक ओशन अख्खा या रिजन पुरता एक संस्था बनलेली आहे ज्याला आपण रिजनल ऑर्गनायझेशन किंवा एक प्रादेशिक संघटना म्हणू शकतो, ती आहे क्वाड, ज्याला क्वाड्रिलॅटरल सिक्युरिटी ग्रुपिंग म्हणतात. यामध्ये 4 सदस्य राष्ट्र आहे विद्यार्थी मित्रांनो, एक आहे भारत, अमेरिका, जापान आणि ऑस्ट्रेलिया. तर या ज्या प्रमुख संघटना आहेत या प्रमुख संघटना तुम्हाला South East Asia, East Asia आणि इंडो पॅसिफिक या रिजन मधल्या तुम्हाला अभ्यासायच्या आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, संघटना तर अगणित आहे, ठीक आहे, खूप साऱ्या संघटना आहे, पण आपल्याजवळ वेळ लिमिटेड आहे आणि या कमी लिमिटेड वेळात महत्वाच्या ज्या संघटना आहे त्याचा अभ्यास करणं आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर पश्चिम आशियाचा जर उल्लेख केला किंवा वेस्ट एशियाचा उल्लेख केला तर मी तुम्हाला आताच सांगितलं याचं महत्व भारताच्या दृष्टिकोनातून खूप खूप जास्त आहे, स्ट्रॅटेजिक इम्पॉर्टन्स खूप जास्त आहे. कारण जर बघितलं किती तर 9 मिलियन भारतीय म्हणजे 90 लाख भारतीय तिथे कामाला आहेत, ठीक आहे, आणि ते तिथे कमाई करतात, त्यांचा उदरनिर्वाह करतात आणि वाचलेले पैसे आपल्या देशात परत पाठवतात आणि त्यामुळे आपल्या याच्यामध्ये काय होतं, फॉरेक्स रिझर्व्हचं वाढ होते आणि आपल्याला डॉलरच्या फॉर्ममध्ये पैसा मिळतो. तर याचं महत्व खूप जास्त आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पश्चिम आशियाच्या ज्या दोन प्रमुख संघटना आहे, प्रादेशिक संघटना, एक आहे गल्फ कोऑपरेशन काउन्सिल ज्याला म्हणतात खाडी सहयोग परिषद आणि दुसरा आहे ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कंट्रीज ज्याला इस्लामिक सहकारी संघटना म्हणतात. या दोघांबद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे. या व्यतिरिक्त रिसेंटली ज्या काही संघटना तिथे तयार झाला, एक महत्वपूर्ण संघटना 2022 मध्ये बनली ज्याला I2U2 म्हणतात, ठीक आहे. त्यामध्ये Israel, India, United Arab Emirates आणि USA हे 4 देश त्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे. तर अशा ज्या काही नवीन संघटना आता बनलेल्या आहेत त्याचं देखील माहिती आपल्याला इथे घ्यावी लागेल. त्यानंतर भारत व मध्य आशिया, ठीक आहे, इंडिया आणि सेंट्रल एशियन कंट्रीज यांचे संबंध कसे आहे, कोणत्या प्रादेशिक संघटनामध्ये इंडिया देखील सदस्य आहे आणि मध्य आशियाचे जे देश आहे ते देखील सदस्य आहे. त्यामध्ये विशेष करून जर उल्लेख करायचा गेला तर विद्यार्थी मित्रांनो SCO ठीक आहे, शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशन किंवा शांघाई सहकार्य संघटना, ही जी संघटना आहे यामध्ये भारत, चीन, पाकिस्तान, रशिया हे सारे देश आणि मध्य आशियाचे देश हे सारे देश त्याच्यामध्ये काय मेंबर्स आहे आणि ही देखील काय एक महत्वपूर्ण प्रादेशिक संघटना आहे जी भारताला मध्य आशियासोबत जोडण्यास मदत करते. तर याबद्दल देखील आपल्याला संपूर्ण माहिती घ्यायची आहे. तुम्हाला माहित असेल विद्यार्थी मित्रांनो की 2025 ची महत्वपूर्ण त्याची मीटिंग चायना टियानजिन मध्ये झाली होती आणि तिथे भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देखील गेले होते. तर यावरून तुम्हाला कळून येईल की SCOचं महत्व भारताच्या सामरिक दृष्टिकोनातून किंवा स्ट्रॅटेजिक सिग्निफिकन्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी खूप जास्त महत्वपूर्ण आहे. तर तुम्हाला SCO आणि भारताचा रोल काय आहे हे पूर्ण अभ्यासायचं आहे. त्यानंतर आफ्रिका आणि दक्षिण अमेरिकाचा जर उल्लेख करायला गेला तर यामध्ये जास्त भारताचे जे रिलेशन आहे, रिलेशन चांगले आहे, पण प्रादेशिक संघटना अशा महत्वपूर्ण नाही आहे की ज्याचा आपण अभ्यास करायला पाहिजे. पण भारताचे आफ्रिकेसोबतचे संबंध कसे राहिले हे आपल्याला वरवरून आपण बघूयात आणि दक्षिण अमेरिकेसोबतचे संबंध कसे आहेत हे आपण बघायला पाहिजे. पण that is not that much important. बाकीच्या ज्या संघटना आहेत याचा अभ्यास तुम्हाला करायचाच आहे, कारण जास्त करून प्रश्न विचारण्याची दाट शक्यता ज्या चर्चेमध्ये संघटना आहे त्यावर असते. त्यानंतर बिग पॉवर्स, ठीक आहे, ज्याला ग्रेट पॉवर्स देखील म्हणतो, त्यामध्ये ज्या रिजनल ऑर्गनायझेशन आहे जसं युरोपियन युनियन सोबतचे भारताचे संबंध, मग P5 म्हणजे युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये जे परमनंट 5 सदस्य आहे, जे स्थायी सदस्य आहेत त्यांच्यासोबतचे भारताचे संबंध, जसे फ्रान्स आहे, मग रशिया आहे, अमेरिका आहे, चीन आहे, ब्रिटन आहे, या 5 राष्ट्रांचे भारतासोबतचे संबंध कसे आहे हे तुम्हाला अभ्यासायचे आहे. त्यानंतर G7 झालं, G20, मग आर्थिक ज्या संघटना आहे IMF international monetary fund झालं किंवा वर्ल्ड बँक, ब्रिक्स, AIIB याबद्दल देखील आपल्याला वरवरून तिथे माहिती घ्यावी लागेल, कारण यावर प्रश्न विचारला जाण्याची विद्यार्थी मित्रांनो दाट शक्यता तिथे आहे. आता बघा, यामध्ये जर मी थोडं डिव्हिजन केलं तर मी तुम्हाला आताच सांगितलं की करंट अफेअर्स मध्ये Static Portion एक असतो आणि एक डायनामिक पोर्शन असतो. आता Static Portion मध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असतात, जसं इथे बघा निर्वसाहतीकरण ज्याला डिकोलोनायझेशन म्हणतात, त्यानंतर कोल्ड वॉर, शीत युद्ध कसं झालं, पार्श्वभूमी काय होती आणि शीत युद्धाचा घटनाक्रम कसा होता हे देखील तुम्हाला वरवरून माहिती पाहिजे. पण बघा सध्या परिस्थितीत तुमच्याकडे वेळ नाहीये, पण ज्याला कोणाला बघायचे असेल तर ऑलरेडी मी याच्यावर व्हिडिओ शूट्स केलेले आहेत, त्याची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही शीत युद्धाचा घटनाक्रम कसा राहिला हे संपूर्ण तिथून जाणू शकता. त्यानंतर नाम, नॉन अलाइनमेंट मुवमेंट ज्याला अलिप्ततावादी चळवळ होती, त्याचा भारत एक सदस्य राष्ट्र होता स्थापनेच्या वेळेला, त्याचं महत्व काय हे देखील थोडं माहित असलं पाहिजे. इस्रायल पॅलेस्टीन समस्या ज्याच्यामुळे आता सध्या इस्रायल गाझामध्ये वॉर झालं, त्याची पार्श्वभूमी जी आहे ती थोडे भारताचा पाकिस्तान आणि चीन सोबतचा संघर्ष, रिसेंटली काय काय झालं, कोणत्या घडामोडी झाल्या, ऑपरेशन सिंदूर का बरं झालं आणि त्यानंतरची पाकिस्तानची भूमिका कशी आहे, या सगळ्या गोष्टी. भारताचा अण्वस्त्र कार्यक्रम, ॲटॉमिक एनर्जी प्रोग्राम भारताचा कसा आहे, पुढे याबद्दल देखील माहिती असायला पाहिजे. आणि USSR चे पतन, ठीक आहे, आणि शीत युद्धाचा अंत ज्याला end of cold war म्हणतात, हे देखील तुम्हाला माहित असलं पाहिजे. आणि 9/11च्या हल्ल्यानंतरचे जग आणि अफगाण संघर्ष, कारण 9/11 नंतरच वॉर ऑन टेरर लॉन्च केलं गेलं होतं जॉर्ज डब्ल्यू बुश यांच्याकडून, आणि त्या वॉर ऑन टेररच्या अंतर्गतच अमेरिकन सैन्य कुठे गेलं होतं, अफगाणिस्तानात तिथं गेलं होतं विद्यार्थी मित्रांनो. आता बघा या सगळ्या ज्या गोष्टी आहे ना, या सगळ्या गोष्टी एक प्रकारचा म्हणू शकतो की ह्या तुमच्या आंतरराष्ट्रीय संबंध या विषयाचा पाया आहे. पण विद्यार्थी मित्रांनो तुमच्याकडे एवढा वेळ नाहीये सध्या परिस्थितीत, कारण जर तुम्ही 2025 मुख्य परीक्षेसाठी जर तयारी करत असाल तर आपण हे सगळे विषय हे सध्या स्किप करूयात आणि मुख्य जे टॉपिक आहे ज्याच्यावर तुम्हाला दाट शक्यता आहे प्रश्न विचारला जाण्याची, त्यावर आपण जास्त तिथं फोकस करणार आहोत. आता बघा थोडा मॅपच्या अँगलने जर आपण बघायला गेलं तर it is always better की आंतरराष्ट्रीय संबंध सारखा जो विषय आहे याचा अभ्यास तुम्ही जास्त करून मॅपवर आधारित केला पाहिजे, कारण जर तुम्हाला मॅप कळला तर तुम्ही इझिली कोणत्याही प्रश्नाचं उत्तर योग्य पद्धतीनं तिथं लिहू शकता. जसं बघा सर्वात जास्त फोकस तुमचा असला पाहिजे भारत आणि भारताच्या शेजारील राष्ट्र, ठीक आहे. त्यानंतर दुसरा जो फोकस तुमचा असला पाहिजे तो असला पाहिजे India and its extended neighbourhood, जसं भारताचे इराण सोबतचे संबंध कसे आहे, भारताचे जे म्हणतो सेंट्रल एशिया सोबतचे संबंध कसे आहे, ठीक आहे, मग भारताचे साऊथ ईस्ट एशिया सोबतचे संबंध कसे आहे, तर हे थोडं याला म्हणतात एक्सटेंडेड नेबरहुड. आणि तिसरं सर्वात महत्वाचं म्हणजे भारत आणि भारताचे जे मोठे राष्ट्र आहे किंवा ग्रेट पॉवर्स आहे यासोबतचे संबंध कसे आहे, म्हणजे भारत आणि रशियाचे संबंध कसे आहे, भारत आणि अमेरिकेचे संबंध कसे आहे, भारत आणि चीनचे संबंध कसे आहे, जपानचे संबंध कसे आहे, मग इथे झालं आपलं ब्रिटनचे संबंध कसे आहे. तर हे जे महत्वाच्या महत्वाच्या गोष्टी आहेत या तुम्हाला जास्त करून इथे अभ्यासायच्या आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि अशा पद्धतीनं थोडं म्हणजे कसं की आपण थोडं static plus dynamic plus map म्हणजे या तीन चार गोष्टींचा मिळून आपण जर अभ्यास केला तर कमी वेळेत योग्य पद्धतीनं परफेक्ट तुमचा अभ्यास होईल आणि कोणताही प्रश्न जर तुमच्या पुढे आला तुम्ही इझिली त्या प्रश्नाला सामोरे जाऊ शकता, याची गॅरंटी मी देतो विद्यार्थी मित्रांनो. आता त्यानंतर रेग्युलर अप्रोच काय असतो, तर बघा रेग्युलर अप्रोच मध्ये आपण बघितलं की युपीएससीचा सिलेबस तुम्ही बघायला पाहिजे, जुने प्रश्न जे आहेत ते रेफरन्ससाठी तुम्ही बघायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येतो. पण मी इथे प्रमुख नमूद करतोय की युपीएससी ज्या पद्धतीनं प्रश्न विचारते, ज्या लेवलचे प्रश्न युपीएससी विचारते तशा लेवलचे प्रश्न सध्या तरी तुम्हाला mpsc मार्फत विचारले जाणार नाही. तुमच्या प्रश्नांचा स्कोप जास्तीत जास्त स्टॅटिकवर जास्त राहील आणि स्टॅटिक सोबत थोडे बहुत तिथं डायनामिक तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतात. त्यानंतर दुसरं बघा, टॉपिक्सची शॉर्टलिस्ट तयार करा. ठीक आहे, आता हे जे टॉपिक्स जे काही आहे त्याची एक शॉर्टलिस्ट तुम्ही तयार करायला पाहिजे. कन्सेप्ट समजण्यावर तुम्ही भर दिला पाहिजे, म्हणजे जसं भारत पाकिस्तानचं जे काही विषय आहे त्याबद्दल तुम्हाला थोडी माहिती असली पाहिजे, त्यामध्ये काय कारण आहे, पार्श्वभूमी काय राहिली आहे याबद्दल देखील तुम्हाला भरभरून तिथे माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर न्यूजपेपरचं जर बघायला गेलं तर द हिंदू आणि इंडियन एक्सप्रेस यामधील संपादकीय थोडं तुम्हाला वाचता इथं आले पाहिजे, कारण याच्यामध्ये संपादकीयतून एक आपल्याला अप्रोच कळतो, एक आपल्याला करंट अफेअरचा दृष्टिकोन तिथे कळतो आणि त्याचा देखील आधार आपल्याला उत्तर लिखाणामध्ये होऊ शकतो. आता हे बघा, त्याच्यानंतर लोकसत्ता हा पेपर मराठीसाठी किंवा मटा पेपर, त्याच्यामध्ये देखील आर्टिकल कधी कधी चांगले येतात. आणि टीव्हीचं जर बघायला गेलं तर संसद टीव्ही मध्ये एक प्रोग्राम येतो ज्याला डिप्लोमॅटिक डिस्पॅच हा या नावाचा प्रोग्राम असतो, यामध्ये देखील चांगल्या पद्धतीनं विश्लेषण केलं जातं आणि भारताचे माजी राजदूत वगैरे जे असतात ते इथं येतात आणि मार्गदर्शन करतात विषयाला घेऊन. आणि थिंक टँक आहे काही, ज्याला एक ORF आहे, ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशन, IDS यांच्या देखील काही आर्टिकल्स पब्लिश होतात, ते देखील आपल्याला कामात येतात. पण हे लक्षात ठेवा, आता ह्या सगळ्या गोष्टी कधी जेव्हा तुमच्याकडे वर्षभराचा वेळ आहे आणि त्या वर्षभरामध्ये तुम्हाला जर आंतरराष्ट्रीय संबंधासाठी जर तयारी करायची असेल तर तेव्हा तुमचा जो अप्रोच असला पाहिजे तो अशा पद्धतीने असला पाहिजे. पण आताचा अभ्यास कसा, अप्रोच कसा असला पाहिजे आणि सुरुवात कशी करावी, तर हे सर्वप्रथम लक्षात ठेवा की रेफरन्स बुक सध्या परिस्थितीत वाचू नका. आम्ही आमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय तुमच्याकडे वेळ फार कमी आहे आणि या कमी वेळात जर तुम्ही रेफरन्स पुस्तकं हातात घेतल्या किंवा अमुक अमुक ऑथरचे पुस्तक वाचायला लागले तर it is not the right time to read a reference book. म्हणून तुमचा फोकस कशावर असला पाहिजे तर कन्सेप्ट समजण्यावर असला पाहिजे आणि आपण आपल्या कोर्सच्या माध्यमातून कन्सेप्ट समजण्यावर जास्त करून तिथं भर देणार आहोत. त्यानंतर क्लास नोट्सवर जास्त भर द्या. ज्या काही नोट्स आम्ही तुम्हाला देऊ त्या एकदम शॉर्ट फॉर्म मध्ये असणार आहे आणि अप टू मार्क असणार आहे. म्हणजे त्या नोट जरी तुम्ही त्याचं वाचन केलं तरी तुम्ही इझिली त्या टॉपिकवर आलेला प्रश्न सोडवू शकता. त्यानंतर वेटेज वाईज वाचन करा, ठीक आहे. म्हणजे प्रत्येक सब्जेक्ट बाबत हे धोरण लावा आणि सब्जेक्टमध्ये जे सब टॉपिक्स आहेत त्या बाबतीत हे धोरण तुमचं असलं पाहिजे. जसं मी तुम्हाला इथे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुम्हाला जास्त करून प्रश्न जे विचारले जाण्याची शक्यता आहे ते भारत आणि भारताच्या शेजारील राष्ट्र या विषयांवर आहे, म्हणजे त्याचं weightage as compare to other topics थोडं जास्त आहे. आणि सिलेबस आणि UPSC जुने प्रश्न रेफरन्ससाठी थोडं त्यांना बघा आणि त्यांना सोडवून बघा, काही काही प्रश्न असेल ते सोडवून बघा आणि त्यांचं इव्हॅल्युएशन आमच्याकडून करून घ्या, ते देखील इन्क्लुडेड टॉपिकची शॉर्टलिस्ट तयार करा आणि कन्सेप्ट समजण्यावर भर द्या आणि answerwriting प्रॅक्टिस करा. फार महत्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. आम्ही परत परत याच्यामध्ये नमूद करतोय की जितकी जास्त answerwriting प्रॅक्टिस तुम्ही कराल तितका तुमचा एक हँड त्याच्यावर बसेल त्या विषयावर आणि तुम्ही कोणत्याही प्रकारचा प्रश्न आला तर तुम्ही त्याला योग्य पद्धतीनं सामोरे जाऊ शकता. तर answerwriting करणं काळाची गरज आहे, आतापर्यंत केली नाही, पण आता हे जे काही 4 महिने तुमच्याकडे आहे यामध्ये जास्त करून तुमचा फोकस आन्सर रायटिंगवर असला पाहिजे. आता हे बघा विद्यार्थी मित्रांनो, मी इथे 2 प्रश्न आणलेले आहेत, ते UPSC परीक्षेमध्ये विचारले गेले आहेत. मागच्या 2022चा एक प्रश्न आहे आणि 2021चा एक प्रश्न आहे. यामधील पहिला प्रश्न बघा, भारत हा श्रीलंकेचा जुना मित्र आहे, वरील विधानाच्या आधारे श्रीलंकेतील अलीकडच्या संकटात भारताच्या भूमिकेची चर्चा करा. आता बघा हा प्रश्न म्हणजे काय, तर डायरेक्ट प्रश्न, करंट अफेअर्सवर बेस प्रश्न होता. तेव्हा श्रीलंकेमध्ये जे सरकार आहे ते उलथवलं गेलं होतं आणि तिथे सुद्धा एक मोठ्या प्रमाणात सिव्हिल वॉर तिथे एक घोषित करण्यात आलं होतं. अशा पद्धतीत हा प्रश्न विचारला गेला की भारत श्रीलंकेचा जुना मित्र राहिलाय आणि वरील विधानाच्या आधारे श्रीलंकेतील अलीकडच्या संकटात भारताच्या भूमिकेची चर्चा करा. आता इथे तुम्हाला तेव्हा श्रीलंका होतं, इथे कदाचित तरी तुम्हाला श्रीलंकेच्या जागी नेपाळवर हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारत नेपाळचा जुना मित्र आहे, वरील विधानाच्या आधारे नेपाळमधील अलीकडच्या संकटात भारताच्या भूमिकेची चर्चा करा. म्हणजे बघा हे करंट अफेअर बेस्ड प्रश्न आहे, तर असा सोपा प्रश्न देखील तुम्हाला येऊ शकतो. मग तुम्हाला काय माहित पाहिजे की आता सपोज श्रीलंकेचं तेव्हा विचारलं आणि आता जर तुम्हाला नेपाळचं विचारलं तर तुम्हाला नेपाळमधील जो काही प्रोटेस्ट झालाय जेनझीचा त्याची कारणे काय होती, ही कारणे तुम्हाला थोडी 4-5 कारणे माहिती असली पाहिजे. फक्त एवढंच नाही माहित असणं आवश्यक नाही की फक्त जेनझीनी प्रोटेस्ट केला, अरे पण प्रोटेस्ट करण्याच्या मागे पार्श्वभूमी काय राहिली आहे, जे काही प्रमुख मुद्दे आहेत ते प्रमुख मुद्दे तुम्हाला तिथे माहित असणं आवश्यक आहे आणि त्यावर भारताची भूमिका कशी राहिलेली आहे हे तुम्हाला तिथे थोडक्यात जरी सांगता आलं तरी तुम्ही योग्य पद्धतीनं तिथे उत्तर लिहू शकता आणि 10 पैकी मिनिमम तुम्ही 4 ते 5 मार्क तर घेऊ शकता, म्हणजे इतकं सोपं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, दुसरा प्रश्न जसं मी म्हटलं SCO recently 2025 ची जी मीटिंग होती ती झाली होती चायनामध्ये तियानजिन नावाच्या शहरामध्ये, तिथे भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गेले होते. तर SCO ची उद्दिष्टे गंभीरपणे तपासा, म्हणजे क्रिटिकली अनालाइज करा की ऑब्जेक्टिव्ह काय आहे.
ठीक आहे, त्याचं टार्गेट काय आहे ते आणि भारतासाठी त्याचे काय महत्व आहे. जसं मी एक महत्व सांगितलंय की आपला उद्देश SCO join करण्याचा आहे विद्यार्थी मित्रांनो, की आपल्याला जे मध्य आशियातील देश आहे, सेंट्रल एशियन कंट्रीज आहे, त्यांच्यासोबत एक रिलेशन एस्टॅब्लिश करायचे आहे, त्यांच्यामध्ये आपले प्रोडक्ट तिथे विकायचे आहे, त्यांच्यासोबत आपल्याला कनेक्शन वाढवायचं आहे. त्या अनुषंगाने आपण SCO join केलेला आहे. म्हणजे बघा, आता एक तर मी इथे बसल्या बसल्या तुम्हाला सांगितलंय, म्हणजे अशा पद्धतीनं काय आहे ना, थोडं प्रॅक्टिकल मॅप आधारित आपण अभ्यास करू की जेणेकरून तुम्हाला प्रत्येक टॉपिक समजणं फार सोपं जाईल आणि त्या अनुषंगाने तुमचा अभ्यास सुद्धा लवकरात लवकर तिथं त्या विषयाचा होऊन जाईल. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचे आहे, तयारी करायची आणि प्रश्न असेच तुम्हाला विचारले जातील, यापेक्षाही काही काही प्रश्न स्टॅटिक सुद्धा राहतील, तर त्या अनुषंगाने आपण तिथं बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ मध्ये आपण आंतरराष्ट्रीय संबंधाला घेऊन संपूर्ण Roadmap आणि strategy कशी असली पाहिजे हे आपण बघितलेलं आहे. आता यानंतर सर्वात महत्त्वपूर्ण Aeon IAS अकॅडमीच्या मार्फत bridgecourse लवकरात लवकर आमचा येतोय. 24 नोव्हेंबर पासून bridgecourse लॉन्च करण्यात येतोय. त्यामध्ये जे नवीन टॉपिक्स ऍड केलेले आहे, मी जसं सांगितलं इंडियन सोसायटी GS 1 मध्ये, Social Justice आणि आंतरराष्ट्रीय संबंध पेपर 2 मध्ये, इंटरनल सिक्युरिटी आणि डिझास्टर मॅनेजमेंट पेपर 3 आणि अख्खा GS 4 इथिक्सचा पेपर, हे जे नवीन टॉपिक्स ऍड केलेले आहे याला घेऊन आम्ही bridgecourse आणतो आहे. तर या bridgecourse ची डेट आहे 24 नोव्हेंबर. जर तुम्हाला या कोर्सबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि त्यासोबतच आम्ही विद्यार्थी मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की आन्सर रायटिंगचं महत्व फार वाढलेलं आहे आणि या आन्सर रायटिंगची सुद्धा टेस्ट सिरीज Aeon IAS academy तर्फे 7 डिसेंबर पासून सुरू होणार आहे. एकूण आम्ही याच्यामध्ये 12 पेपर घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, आणि त्या 12 पेपर पैकी 8 पेपर जे आहे हे तुमचे सेक्शनल असणार आहे आणि 4 पेपर जे आहे ते तुमचे फुल फ्लेजेड असणार आहे. आणि प्रत्येक पेपर नंतर त्या पेपरचं डिस्कशन घेण्यात येईल, त्या पेपरमधले जे काही प्रश्न तुम्ही सोडवलेले आहेत त्याचं योग्य चेकिंग तिथे करण्यात येणार आहे. आणि आमच्याकडे जी टीम आहे ती प्रॉपर त्यांनी UPSC interview दिलेले आहे, अशी टीमच आम्ही तिथे लावलेली आहे. तर अशा पद्धतीनं जर तुम्हाला या संदर्भात देखील एन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शनमध्ये जे आमचे कॉन्टॅक्ट्स आहे त्याच्यावर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.